खऱ्या अर्थानं ह्यो भाग आबासाहेबांचा बालेकिल्ला म्हणून समजलं जातं.
बर, बर, काय प्रचार काय म्हणतोय? फटाके आताच उडवायला लागलाय तुम्ही, गुलाल पण लावलाय. वातावरण काय म्हणतंय? काय सुरुवात केली तुम्ही?
आजच्या प्रचारातून समजतंय की 100% हा निकाल शेतकरी कामगार पक्षाचाच असेल आणि हा गुलाल 7 तारखेला खेळण्याऐवजी आजच खेळला जातोय.
बर बर,
हा एकटा जल्लोष छायाताई कोळेकर, छायाताई कोळेकर पंचायत समिती गणातून उभे आहेत.
कोण आहे याने? कोण आहे ताई? काय काकू कसं चाललंय?
व्यवस्थित आहे.
बर, किरण भाऊ आणि तुम्ही आता जोरात, आणि अमृत तात्या, नारायण तात्यांचे सुपुत्र अमृत पाटील, बर, धडाका जोरात लावलाय.
हा, होय, हा, धडाका जोरात आहे.
होय होय,
बर किरण भाऊ, बाकी रणनीती कशी आहे सांगा. बैठका तुम्ही भेटी घेताय मतदारांच्या.
मतदारांच्या भेटी घ्यायला चालू आहेत.
बर
या ठिकाणी खऱ्या अर्थानं एवढा प्रतिसाद आहे लोकांचा की स्वतः जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
बर
तुम्ही बघताय या पेठामध्ये खऱ्या अर्थानं रोजच गर्दी असते, परंतु गर्दी एका जागी न थांबता ही सगळा मॉब आता हे तुम्ही बघताय या ठिकाणी स्वागतासाठी सर्वजण आलेले आहेत.
बर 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 बर. आता साधारण बघा, उमेदवार अर्जाची छाननी झाल्यानंतर 27 तारखेपासून चिन्ह मिळणार आहे आणि प्रचाराला रंगत येणार आहे, तर हा माहोल वाढेल का आणखी काय होईल याच्यामध्ये सांगा.
ह्याच्यापेक्षा भरपूर प्रमाणात वाढणार आहे, कारण कालच अचानक या ठिकाणी आम्ही काल 4 वाजता जाहीर केलं की बाबा आज आपल्याला बैठक घ्यायची आहे, तर हजारोच्या संख्येनं इथं युवक आणि आमच्या माता भगिनी आपलं
बर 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 बर, सगळे तरुण कार्यकर्ते, माई भगिनी सगळ्या हा हजर झालेले.
तरुण कार्यकर्ते, नेते मंडळी सर्वजण हजर झाले.
बर, तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे भाऊ, कारण लोकांचं प्रेम आहे तुमच्यावर. कारण ह्या सगळ्या भागातली मंडळी, आम्ही आता जुनोनीमध्ये सुद्धा भेटलो काय लोकांना, लोकांच्या मनात एक भावना असे की गुरु शिष्यांचं हे नातं होतं संभाजी तात्या आणि हे तुम्ही कोड्यात टाकले दोघांनी, खरं टाकले का सांगा?
नाही,
हा बरं, असू द्या. ऐका, संभाजी तात्या आदरणीय आहेत, ऐका, पक्षाचे ज्येष्ठ नेते होते, हा
आदरणीय आहेत, आदरणीय राहतील त्यांच्यासाठी म्हणजे माझ्या मनात अजून बी भावना आहे की मी राजकारण जे करतो ते स्वर्गीय आबासाहेबांच्या विचारावरती आम्ही हे गाव चालतंय, काम केलेलं आहे आणि इथून पुढे बी आम्ही त्या भावनेनंच काम करणार आहे.
प्रेम आहे तुमच्या मनात, परंतु ही निवडणूक आहे. हा हा, काम केलेलं आहे. हो, बर बर
कुणाला नावं ठेवण्यासाठी, कुणाचं अवमान करण्यासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये उभा राहिलेलो नाही.
बर, जनता जे काय कौल देईल ते दोघांच्या बाजून जे काय असेल ते, हा, पण आपल्या आपल्या ताकदीनं आपण दोघंही लढणार.
जनता जे काय कौल देईल ते आम्ही स्वीकारायला तयार आहे. आपल्या दोघंजण लढणार आणि येणाऱ्या काळामध्ये जे आज इलेक्शनला जे म्हणजे हे जे उत्साह आहे मुलांचा, ह्या उत्साह अजून उद्यापासून ह्याच्या दुपटीनं वाढणार आहे.
बर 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 बर
कारण अजून कुणालाही माहीत नाही की बाबा आज प्रचाराचा नारळ फोडायचा होता, आज फोडला,
बर, आज फोडलाय नारळ तुम्ही. बर, कपाळाचा हा गुलाल 7 तारखेला तुम्ही उधळणार आहे.
उधळणार 100%.
तर मंडळी, किरण भाऊ पांढरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज झालेला आहे कोळा गटातून, कारण कोळा गट जो आहे त्या हा उत्साह जर तुम्ही बघितला, मंडळी,
बाबासाहेब देशमुखांचा.
मंडळी, दीपक आबा साळुंके पाटील आणि सन्माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सांगोला विकास आघाडीचे हे अधिकृत उमेदवार आहेत आणि हा उत्साह, हा माहोल 7 तारखेपर्यंत टिकेल, 5 तारखेपर्यंत टिकेल मतदानापर्यंत आणि 7 तारखेला गुलाल उधळू अशा पद्धतीचा आशावाद किरण भाऊने व्यक्त केला. आपण इथं थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.